शिर्डी लोकसभा मतदारसंघातील एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. शिवसेना सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आलं आहे. त्याबाबत नियोजन बैठक माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार विठ्ठलराव लंघे, राहुल खताळ, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, नितीन औताडे, नाशिकचे माजी महापौर अजय बोरस्ते आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी खासदार सदाशिव लोखंडे म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका मित्रपक्षात युती झाली नाही तर एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना स्वबळावर लढणार आहे. जो पक्ष निर्णय देईल त्यानुसार काम करू असं सांगितलंय.
शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आणि शिवसेनेचे युवा नेते आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवकार्य शिवसेना सदस्य नोंदणी अभियान हे चालू आहे. आज या शिर्डी लोकसभा मतदारसंघात आम्ही आलो होतो. आदरणीय लोखंडे साहेब, आदरणीय दोन्ही आमचे जिल्हा प्रमुख कोते साहेब असतील, अवताडे साहेब असतील आणि कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अत्यंत चांगली बैठक झाली. शिवसेनेची सदस्य नोंदणी ही तळागाळात गेली पाहिजे, वाड्यापाड्यात गेली पाहिजे, प्रत्येक घरात गेली पाहिजे. या दृष्टीनं नियोजनाची ही बैठक होती. त्या नियोजनामध्ये संपूर्ण कार्यकारिणी असेल, शिवसेनेचं कार्य असेल, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली कामं असतील, त्यांनी घेतलेले निर्णय असतील, हे लोकांपर्यंत पोहोचावेत आणि त्याचा त्यांना फायदा व्हावा, हा शिवसेना सदस्य नोंदणीचा खरा उद्देश आहे. आणि मला खात्री आहे की एक रेकॉर्ड ही सदस्य नोंदणी ह्या जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यात शिर्डी लोकसभा मतदारसंघात होईल. सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि एक वेगळ्या पद्धतीचं काम शिवसेनेचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. खरं तर शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांची कार्यशैली आपण सर्वांनी बघितली आहे. 18-18 तास काम करणारं नेतृत्व या महाराष्ट्रानं बघितलंय. सर्वसामान्यांमधला हे व्यक्तिमत्व आज महाराष्ट्रातलं मुख्यमंत्री झाले आणि नुसते मुख्यमंत्री नाही तर तळागाळातल्या लोकांच्या वेदना त्यांना माहिती आहेत आणि त्या दृष्टीनं त्यांनी निर्णय घेतले. आधी लाडक्या बहिणींपासून, लाडक्या शेतकऱ्यांपासून तर लाडक्या भावांपर्यंत हे सगळे निर्णय तळागाळात पोहोचले. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला प्रत्येकाला असं वाटतंय की माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करावं. त्यामुळे आपण म्हटलात, त्यामुळे आता कुठलाही असा वर्ग नाही किंवा असा कुठलाही जात धर्माची लोक नाहीत ज्यांना एकनाथ शिंदे साहेबांबरोबर काम करण्याची इच्छा आहे आणि त्यामुळे शिवसेनेत सर्वजण सामील होत आहेत.
शिवसेना पक्षप्रमुख आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना शिवसेनेचे सदस्य अभियान चालू आहे आणि त्याच्या बैठकीच्या संदर्भात त्या ठिकाणी अजयजी शिवसेना जिल्हा प्रमुख नाशिक यांची नियुक्ती इथे शिर्डी लोकसभामध्ये झालेली आहे. ते बैठकीला येणार आहे. म्हणून संघटनेचं काम करत असताना पक्षाचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये सदस्य अभियान आजपासून त्या ठिकाणी चालू करण्याच्या संदर्भात निर्णय झालेला आहे. त्या संदर्भात कार्यकर्त्याची बैठक होती. पुढच्या सर्व ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका निवडणूक असेल, ह्या संदर्भात सर्वांच्या निवडणुका शिवसेना म्हणून लढणार आहे. मित्र पक्षामध्ये युती नाही झाली तर व्यक्तिगत लढू पक्ष म्हणून, नाही तर युतीचं महायुतीचं संघटन म्हणून आम्ही काम करणार. बोलतील त्या संदर्भात कार्यकर्ते एकोपणे काम करतील. पक्ष मोठाच आहे, आम्ही कुठं बोललो मोठे आहे म्हणून. आता आमचं कार्यकर्ते म्हणून काम करत असताना सर्वसाधारण न्याय देण्याची भूमिका, कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा, मतदाराचं काम करण्याची भूमिका ही शिंदे साहेबांची आहे आणि ती सर्व शिवसैनिकाची. मित्रपक्षी आहे, आम्ही कुणाला वरचढ काय विषय नाही, पण हे काम करत असताना लोकांमध्ये पॉझिटिव्ह अप्रोच आहे, लोकांची कामं झाली पाहिजे. मतदानाच्या वेळेस जनता ठरवेल ना.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.